जे अवास्तव कधीही अपेक्षा करत नाहीत तेच खरं तर सुखी असतात, कारण जास्त अपेक्षा नसल्यामुळे दुःखी होण्याची त्यांच्यावर वेळच येत नाही. कष्ट जर प्रामाणिक असतील तर एक दिवस तुमच्या मेहनतीचा आवाज हा यश बनून सगळ्यांपर्यंत पोहोचेल. वेळेला समजणे हे शहाणपण आहे आणि वेळेवर काही गोष्टी समजावून घेणे ही आपली जबाबदारी आहे. बायकोच्या कष्टाची दखल घेणारा नवरा आणि नवऱ्याच्या कर्तृत्वाचा अभिमान बाळगणारी बायको हे समीकरण जुळलं की संसार नक्कीच सुखाचा होतो. मनाची आवड आणि आकर्षण यात कमालीचा फरक असतो. कारण आकर्षण काही काळानंतर संपुष्टात येऊ शकते, पण आवड मात्र कधी संपत नाही, तर आवड ही जपली जाते. उगाच काही गोष्टींची काळजी किंवा चिंता करत राहिलं तर काळजी ही आपल्याला पोखरत राहते. म्हणून जास्त काळजी करत बसण्यापेक्षा वेळीच काही गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत किंवा काही वेळेला परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्यावेळेस माणूस दुःखाने खचून जातो किंवा सुखाने उन्मत्त होतो त्यावेळेस निर्णय घेण्याचं सामर्थ्य माणसामध्ये राहिलेलं नसतं. कधी कधी निर्णय चूक किंवा बरोबर नसतो, त्याचे परिणाम आपल्या आयुष्यावर सकारात्मक का नकारात्मक होतात त्यावरूनच निर्णय चुकीचा की बरोबर हे समजते. माणसाने काय काय कमावलं याची यादी सगळ्या लोकांकडे असते, पण कमावताना काय काय गमावलं हे आणि याची यादी फक्त आणि फक्त त्या माणसाजवळच असते. ती बहुधा कोणालाच कधीच माहीत नसते. लोक तुमच्यावर डोळे झाकून विश्वास तोपर्यंतच ठेवतात जोपर्यंत त्यांना तुमची गरज असते. तुमची गरज संपल्यानंतर तुम्ही खरं जरी सांगितलं तरीही ते तुमच्यावर कधीच विश्वास ठेवत नाहीत. काही काही गोष्टी विसरण्याची सवयसुद्धा महत्त्वाची आहे, कारण जर सगळ्याच घडलेल्या गोष्टी माणूस लक्षात ठेवू लागला तर कधीही आनंदाने जगू शकत नाही. म्हणून काही गोष्टी लक्षात ठेवणे जसे महत्त्वाचे आहे त्याचप्रमाणे विसरणेही तितकेच महत्त्वाचे आहे. स्वतःसाठी थोडासा वेळ देणं म्हणजे स्वार्थीपणा नव्हे, तर स्वतःसाठी वेळ देणं हा आपल्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. या जगात दोन प्रकारचे लोक आहेत. एक म्हणजे निस्वार्थीपणे काम करणारे आणि दुसरे म्हणजे काम न करता दुसऱ्याने केलेल्या कामाचे श्रेय घेणारे. तर तुम्हाला बनायचेच असेल तर पहिल्या प्रकारचे बना, कारण त्याच ठिकाणी खूप स्पर्धा कमी आहे.